हे बघ, तू किती जरी म्हणली तुझं वटपोर्णिमा आलाय, सण आलाय, बायका बाकीच्या साड्या घालते, त्या शेजारीन घालती, पाजारीन घालती, का तसलं काय सुद्धा नाही. तुला आता साडी घ्यायची नाही. तू नाही गेली तर चालतंय. सात जन्माचं कुठं आता मागणी करणार आहेस तू? हा हाय एवढा जन्म तुला बी वैताग आलाय, आलाय का नाही? काय म्हणाय अनु तुला?
असं ॲडिशनल काहीतरी बोला की काहीतरी जोक सपाट काहीतरी.
काय आता पण जर समज आता तुझा नाद असल सात जन्मात हीच नवरा मला पाहिजे म्हणून वडाला फेऱ्या हाणशील, पण तू गेलं का मी चौदा अशा उलट्या फेऱ्या हाणणार आहे. मी गेर जाऊन तिथं ही नग मला, ही पास झालं म्हणून, ही एक जन्मच पास झाला म्हणून असं उलटा चौदा मारणार आहे मी. ती जी दोरा मी लक्षात ठेवणार कुठला दोरा आहे, पाच दोर असं असं उलटा मारणार मी, कळलं का? म्हणून तू का लय नादाला लागू नको. हाही एक सात जन्म नादाला लागण्यापेक्षा हाही एक नाही नाही तेवढं काय नाही, पण हाही एक जन्म तेवढा कसा सुखात घालवता येईल याच्याकडे थोडंसं तू लक्ष दिलं तर बरं होईल.
सात दिवस राहते का पण?
मी पण खुश, तू पण खुश, आपलं संसार चांगला होईल.
बरं, परिसर दाखवा कसा छान झालाय गार्डन ते.
दिल गार्डन गार्डन
छान दिसायला का?
छान आहे इकडं. आता ह्या पडद्याच्या मागं म्हणजे मी इथं माझं शूट करायला अनु आहे, तर अनुचं या सगळ्यावर काय मत आहे आपण जाणून घेऊया. सांग साडीचं काय, साडी घ्यायची आहे काय तुला?
साडेच काय? नको, कशाला उगा माझा बोज.
अगं साडी माग, गाडी माग, काय म्हणते ती
आहेत का पैसे?
काय?
का उगाचच फेकायचं?
अगं वस्तू घेण्यासाठी पैसे नाही ग, पैशाची गरज नसते, तर इच्छाशक्ती पाहिजे.
हां. आई देवा.
या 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 काय घ्यायची का साडी?
नको.
येड आता बोललो असतो, इथं व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ मध्ये सांगायचं आहे तुला.
मग
तू सिरियसली घ्यायला लागली काय?
म्हणजे खोटं खोटं व्हिडिओ बनवायचा आहे.
हा
घ्यायची की.
होय. तू इथं काय तर घाण करून ठेवली की तू झूम आउट करून
तुम्ही केली आहे ती, विनाकारण असलं बोलत जाऊ नका, बोलताना विचार करत जावा जरा.
काय करू
तू घाण केली आहे म्हणजे?
म्हणजे ही झूम आउट केलं असेल तिकडे ते असं दाखवताना.
झोम मी फक्त असं दाखवले तुमच्यावानी, असं असं करून दाखवत नाही मी.
हम्म. बघा
हम्म.
बघा, आणि या बाईसाहेबांना ह्या ज्यांना एक शब्द सहन होत नाही माझा, आणि त्यांना आता त्यांनी उद्या वट काय म्हणते त्याला, वट पौर्णिमे दिवशी झाडाला प्रदक्षिणा घालणार आहेत की जन्मोजन्मी हाच नवरा पाहिजे म्हणून.
तुम्ही प्रथा मानताय काय?
आ नाही मानत, मानत बी नाही नगच पण.
तुम्ही प्रथा मानताय? मग? हम्म.
हाई बास झालं बाबा, काय म्हणा होय. आणि तू तर कुठं जाणार आहे, तुला तर आधीच कटाळा.
आहे का नाही? अरे काय माणूस आहे का काय जित्रा बाईस. मिळू नाही तर नाही मिळू, पण जायचं काम आहे ना तुझं
काय काय गरज नाही.
वडाच्या झाडाला. बघा बघा, बाई कंटाळली.
तुम्ही कंटाळला.
हं? ह्याच्यावरनं मला कविता आठवली. आता मला कविता आठवली म्हणजे हिच्या डोळ्याला आता तिनं असं केलं असेल बरं का, मला माहित नाही, पण की एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली, भक्तिभावानं वडाभोवती हुदी थांब हुदी हुदी की हिच्यासारखी एक बाई, वडाचं आणि एका बाईचं अं, हे आहे, संभाषण आहे, काय म्हणायचं त्याला, कम्युनिकेशन आहे.
ह्या कवितेला कमीत कमी आता वर्ष झालंय. हा जावा तिकडे जाऊन बोला जावा.
इथं एक बाई पूजेसाठी लगबगीनं आली, भक्तिभावानं वडाभोवती चकरा मारू लागली. वड देवा वड देवा पूजा माझी पदरात घ्या, जन्मोजन्मी हाच पती पुन्हा मला द्या. मग ही सगळं ऐकून वडानं आश्चर्याने विचारलं, हाच पती पाहिजे? ही असला दारुडा हाच पती पाहिजे? काही म्हण बाई, तुला खरंच मानलं पाहिजे, असं वड म्हणाल. मग बाई म्हणाली, काय करणार वड दादा, खूप विचार केला, पण हाच नवरा पाहिजे म्हणून आतून आवाज आला, असं बाई म्हणते.
बंद कराय ना कधी. होय. हम्म.
मग वड म्हणलं की एवढं दुर्गुण असून तुला मारून मुटकून सारखं मारतंय, एवढं दुर्गुण असून सुद्धा याचीच निवड केली म्हणून माय मला तुझी फारच दया आली, असं वडाचं झाड म्हणते.
हम्म. होय. हम्म.
मग बाई म्हणते, वड दादा वड दादा तसं काही नाही, असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही.
हम्म. हम्म. आमचं पटतच नाही.
हं, दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला, बाई म्हणते, पण कल्पनेनंच माझा जीव कासावीस झाला.
हम्म.
जास्तच बिलिंदर निघालं तर मग काय करायचं, म्हणजे भांडखोर याच्यापेक्षा जास्त निघलं तर, जास्तच बिलिंदर निघालं तर मग काय करायचं, म्हणून म्हटलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं.
हम्म.
असं कोण म्हणतंय? ती बाई म्हणते.
फोड्या आल्या तोंडावर.
काय आलंय?
फोड्या आल्या त्या तोंडावर.
हम्म
तुम्हाला एवढा माझा कटाळा आला तर तुम्ही दुसरी बायको करा घेऊन.
कोणाचं कसं आहे, जे प्रारब्धामध्ये आहे
हम्म. बदलू शकताय.
नाही बदलू शकत, जे नशिबात आहे ही दुःख ही वेदना सगळ्या.
हम्म. बघा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये चान्स म्हणजे व्हिडिओमध्ये पण सांगते, तुम्हाला माझ्यासोबत कटाळा आलाय तर तुम्ही बिनधास्त लग्न करू शकता.
अगं तुझ्याशिवाय काय म्हणते त्याला, एक दिवस का एक क्षण सुद्धा राहू शकत नाही.
अगं बाई, पटल असं.
आणि तू म्हणते सोडायची करा काही, हे फार वेदनादायी शब्द तू
आता हे जुळवायचं होतं म्हणून एवढं अंतकरणातले शब्द बोललेत का का उगाचच.
ना माझा अंत करणं सांगतो, म्हणजे रक्ताच्या प्रत्येक थेंबात,
हम्म.
मेंदूच्या प्रत्येक कप्प्यात, शरीराच्या प्रत्येक नसात, मी घेतोय त्या प्रत्येक श्वासात फक्त आणि फक्त तू आहे, लक्षात राहू दे.
जरा सोडा, लक्ष देऊ नका. वाचन भरपूर केलंय त्याच्यामुळे हे असलं सुचतंय.
अगं तुझ्याशिवाय जगणं काय, जगण्याचा विचार सुद्धा करू शकत नाही. हम्म?
कशाला वाचन केलं एवढं?
अगं वाचण्याचा प्रश्न नाही, मी तुला खरा ते मुद्दा सांगतोय मी.
खरं आहे ते नाही.
हा
अगं तुम्ही तीनदा म्हणताय की मला कंटाळा आलाय आणि हेन तीन भांडते तो, म्हणजे बॉन्ड आमचं आम्ही एकमेकांना नाही का, म्हणजे जास्त थोडा कशाला उगाच हाताने आबरू घालायचं आहे.
भांडते ही मान्य आहे. नाही हा मग ते हाताने आबरू नाही, तू कशा आहे भांडखोरी आहे ही सगळ्या जगाला माहित आहे.
मला ह्याने बोलायला लावतात व्हिडिओ मध्ये, तू असंच बोल, रिटेक घ्यायला लावते, तसं नाही असंच कर मग.
हा मग ते रिटेक घ्यायला काय, आपलं काम आहे, आपला जॉब आहे.
मग कशाला म्हणताय तू व्हिडिओ मध्ये त्यांना कळतंय म्हणून का उगाच ती करायचं.
सो कळलं ह्या ह्या वाक्यावरनं तर नक्कीच कळलं.
धरा हे, जाऊ तिकडे.
आणि काय तसं समजू नको तू आणू. काय नसेल आज माझ्याकडे काहीच, पण तुझ्या असण्याने मी श्रीमंत आहे. नसेल आज माझ्याकडे काहीच, पण तुझ्या असण्याने मी श्रीमंत आहे. असेल उद्या सर्व काही माझ्याकडं, पण तू नसशील तर मी बेकारी आहे.
मी खुशी आहे म्हणा, मी मी खरंच खुशी आहे, मी नशिबान आहे म्हणाल तो नाही तर.
कोण? अगं काय तुला सांगायचं आहे, पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाले.
हे असल्या दुसऱ्यांसाठी कविता म्हणलेलं मला म्हणू नका बरं का.
कोण? अगं शेवाळलेले शब्द अनेक यमक छंद करतील काय, डांबरी सडकेवर श्रावण इंद्रधनु बांधील काय. अगं उन्हाळ्यातल्या ढगासारखा.
चला घरी ब्लाऊज टाकायचं.
बघा हे जास्त मला बोलू सुद्धा देत नाही, माझा आवाज दाबला जातोय मित्रांनो. तर यावर आंदोलन होणं गरजेचं आहे.
जावा मग.
काय म्हणणं आहे तुझं? तुझं म्हणणं काय आहे? हं, काय म्हणणं आहे तुझं?
हम्म. <laughs> असलं फालतू बोलत जाऊ नका हो. मी माझं किती प्रेम आहे आणि माझा किती जीव आहे आणि माझा काळीज आहे असलं नाही बोलायचं, जी हाय ती बोलायचं.
हं.
हम्म.
कसं आहे, सत्य नेहमी कटू असते असं मी ऐकलंय कुठंतरी, आणि ते पचत नाही कुणाला.
ये बाई सारखा मी तुमचं
हे कसं असते,
मला मारत जा सोडा बाबा.
काय तुला मारायचं? मारू तुला? अगं असलं पाप माझ्या हातातनं कधीच होणार नाही.
झाले ते तुमच्या हाताचे कांडक.
अये बाबा, हे असलं हिचे ह्यांचं हे change your things and change your life.
<laughs> एवढंच एवढं करायचं आपलं नसा आहे.
आपलं काय सुद्धा नाही. मी तुम मी सांगितलं ना, खरं तुम्हाला सांगू का, माझं हिच्यावर नितांत जीवापाड प्रेम आहे, म्हणून आज ही माझ्यासोबत आहे. तुम्हाला सांगतो, नाहीतर का नाही आमचं म्हणजे ही सारखं मला घालून पाडून, काय घालून पाडून नाही, काय म्हणते त्याला, म्हणजे सारखं मला चिडचिड करते, रागराग माझ्यावर करते, तरीसुद्धा मी ह्याच्यासोबत आहे. ह्याचं एकमेव कारण म्हणजे प्रेम. कारण प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीत शिकला तरी प्रेम करता येतं, इंग्लिशमध्ये शिकला तरी प्रेम करता येतं.
बोर होतील माणसं. Bye bye. आमचं व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.